इचलकरंजी भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या नव्या पदाधिकाऱ्यांची घोषणा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी इचलकरंजी महिला आघाडीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सामाजिक कार्यकर्त्या, महिला नेत्या डॉक्टर सौ अश्विनी कुबडगे यांच्याकडे देण्यात आली. इचलकरंजी येथील महिला नेत्या सौ डॉक्टर अश्विनी कुबडगे या भाजपातील जुन्या निष्ठावंत म्हणून ओळखल्या जातात. गेली अनेक वर्षे महिलांना संघटित करून महिलांच्या समस्या सोडवण्याचं काम त्या करतायत. भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी भाजप महिला आघाडीची एकजूट करून राजकीय, सामाजिक क्षेत्रात सक्रियपणे त्या कार्यरत आहेत. त्यांच्या आत्तापर्यंतच्या कार्याची दखल घेऊन भाजप प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या हस्ते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हाध्यक्ष हिंदुराव शेळके, शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले यांच्या उपस्थितीत सौ अश्विनी कुबडगे यांची इचलकरंजी शहर भाजप महिला आघाडीच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. भारतीय जनता पार्टी महिला आघाडीचे ध्येय धोरणं, महिलांच्या समस्या व संघटनेने दिलेले कार्यक्रम महिलांच्या शाश्वत विकासासाठी राबवून देशाच्या सर्वांगीण प्रगतीमध्ये महिला वर्गाचं स्थान अधोरेखित करण्याची जबाबदारी सौ डॉक्टर अश्विनी कुबडगे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. आगामी काळात महिला आघाडीच्या माध्यमातून पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी अथक परिश्रम घेऊन केंद्र व राज्य शासनाच्या कल्याणकारी योजना समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी पार पाडावीत, विकासासाठी, न्याय हक्कासाठी बांधील राहावं, अशा सूचना प्रमुख मान्यवरांनी केल्यात. यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष सौ अश्विनी कुबडगे म्हणाल्या की भाजप पक्षानं माझ्यावर इचलकरंजी भाजपा महिला आघाडीच्या शहर अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी दिली आहे. पक्ष संघटना अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीनं शहरातील सर्वांना सोबत घेऊन काम करणार. आगामी सर्व निवडणुकांमध्ये भाजप पक्ष आघाडीवर कसा राहील यासाठी मी कार्यरत राहीन, असं सौ कुबडगे यांनी सांगितलं. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.